आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारकरी संप्रदायातले सर्व संत महात्मे पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये गर्दी करतात. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आळंदीवरून संत ज्ञानेश्वर महाराज, देहूवरून संत तुकाराम महाराज, पैठणवरून संत एकनाथ महाराज, हिंगोलीवरून संत नामदेव महाराज आदी करून वारकरी संप्रदायातले जेवढे काही संत महात्मे असतील या सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात. परंतु वारकरी संप्रदायामध्ये एकमेव असे संत आहेत की जे संत आयुष्यामध्ये कधीही पंढरपूरला गेले नाही किंवा त्यांची पालखी पंढरपूरला कधीच जात नाही. पंढरपूरला त्या गावची लोकंसुद्धा जात नाहीत. त्या संताचं नाव आहे संत सावता महाराज. हे सावता महाराज पंढरपूरच्या विठोबाला मानत होते, परंतु पंढरपूरला ते कधीच गेले नाही. उलट पंढरपूरचा पांडुरंग, पंढरपूरचा विठ्ठल त्यांच्या घरी त्यांना भेटण्यासाठी येत होता. मित्रांनो, खरंच संत सावता महाराज पंढरपूरला गेले नव्हते का? संत सावता महाराज देवाला मानत नव्हते का? संत सावता महाराजांची पालखी पंढरपूरला का जात नाही? या सगळ्या गोष्टीच्या प्रश्नाचं उत्तर मी आज या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तुम्हाला सगळ्यांना विनंती, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संत सावता महाराज पंढरपूरला गेले होते का नव्हते, संत सावता महाराज देवाला मानत होते का नव्हते, किंवा संत सावता महाराजांनी त्या ठिकाणी पंढरपूरला जाणं का टाळलं, या सगळ्या गोष्टीच्या प्रश्नाचे उत्तर मी देणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, वारकरी संप्रदायामध्ये सर्व प्रकारचे संत आहेत. प्रत्येक संताचा दर्जा वेगळा आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानाला प्राधान्य दिलं, संत तुकाराम महाराजांनी वैराग्याला प्राधान्य दिलं, संत नामदेव महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये भक्तीला प्राधान्य दिलं आणि संत एकनाथ महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये शांतीला प्राधान्य दिलं. म्हणजे काय, तर वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येक संताचा एक वेगळा आणि आगळा गुण आहे. त्या गुणामुळे त्या संताची ओळख ठरत असते. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, वारकरी संप्रदायामध्ये संत सावता म्हणून एक संत होऊन गेले. बघा, हे सावता महाराज कर्मयोगी म्हणून होऊन गेले. त्यांचा गुण कोणता आहे? कर्मयोगी. वारकरी संप्रदायामध्ये या संत सावता महाराजांनी वारकरी संप्रदायाला कर्म शिकवलं. जसं भगवान कृष्ण परमात्म्याने गीतेमध्ये कर्माला महत्त्व दिलं, त्याच पद्धतीने संत सावता महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये कर्माला महत्त्व दिलं. कर्मप्रधान त्यांनी भक्ती मानली आणि हे करत असताना सावता महाराजांनी आयुष्यामध्ये ईश्वराची भक्ती केली, विठ्ठलाचं भक्ती केली, सगळं केलं, भजन केलं, अभंग रचना केल्या. पण हे करत असताना त्यांनी मात्र कर्म सोडलं नाही. सावता महाराजांची भक्ती ही कर्मप्रधान भक्ती होती आणि म्हणूनच देवापेक्षा त्यांनी कर्माला महत्त्व दिलं. आणि मग त्यांच्या वाट्याला जे कर्म आलं असेल त्यांनी ते करायचं. सावता महाराज हे मुळात शेतकरी होते आणि म्हणून शेतकरी असल्यामुळे त्यांचं कर्म शेती करणं होतं आणि म्हणूनच त्यांच्या वाट्याला जी शेतीची कामं आली होती ही सगळी शेतीची कामं ती आवर्जून करत होते. आणि या शेतीच्या कामामध्ये व्यस्त असताना त्यांना देवाकडे जायला वेळ मिळत नव्हता. मग त्या उरलेल्या वेळातून ते देवाचं भजन करायचे, देवाची अभंग रचना करायची.
एके दिवशी काय झालं, संत सावता महाराज शेतामध्ये नांगरण करत असताना, नांगरट करत असताना, शेताची त्या ठिकाणी मशागत करत असताना सावता महाराजांच्या शेतामध्ये म्हसोबा आला. म्हसोबा त्या आवताखाली आडवा आला. गावातल्या लोकांनी पाहिलं, म्हणलं की सावताच्या शेतामध्ये म्हसोबा आलाय, म्हसोबा आलाय. मग गावातले 4-5 भट लोक, ब्राह्मण लोक जमा झाले. त्यांनी सांगितलं, सावता तुझ्या शेतामध्ये म्हसोबा निघालाय, हे शेत तू काय कर आता म्हसोबाच्या नावानं देऊन टाक, इथे म्हसोबाचं देऊळ बांध, त्या ठिकाणी या देवाचं देऊळ बांध. तर त्या टायमाला सावता महाराजांनी कडक शब्दामध्ये त्यांचा तिरस्कार केला, त्यांचा धिक्कार केला. त्यांनी सांगितलं, मी कोणत्याही देवाला मानत नाही, मी फक्त पंढरपूरच्या विठ्ठलाला मानतो. आणि राहिला प्रश्न म्हसोबाचा, तर म्हसोबाचं मंदिर मी बांधतो, पण माझ्या शेतातल्या धुऱ्यावर बांधतो, माझ्या शेताची जमीन मी म्हसोबासाठी देणार नाही. सावता महाराजांनी सांगितलं, काय सांगितलं, जमिनीमध्ये माझ्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, या शेतीमध्ये मला काम करायचं आहे, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. हे म्हणणारे सावता महाराजांनी म्हसोबाला जागा दिलीच नाही. गावकऱ्यांनी त्या ठिकाणी विरोध केला, तरीसुद्धा म्हसोबाला त्यांनी बाजूला केलं आणि ती जमीन त्यांनी वाहिली, त्या जमिनीमध्ये शेती केली. विचार करा, सावता महाराजांचा विचार किती पुरोगामी स्वरूपाचा होता. या सावता महाराजांच्या जीवनामध्ये अनेक चमत्कार घडले, परंतु हे सावता महाराज कर्मप्रधान भक्तीला मानणारे होते. या सावता महाराजांनी विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जाण्याचा कधीही आग्रह केला नाही. पंढरपुरातला जाण्यासाठी त्यांच्या गावातले वारकरी म्हणायचे, सावता चल पंढरपूरला जाऊ. पण ज्या टायमाला हे वारकरी पंढरपूरला जात होते त्या टायमाला सावता महाराज शेतामध्ये पेरणी करत होते. आणि लक्षात घ्या, पंढरपूरच्या वारीच्या काळामध्ये शेतामध्ये पेरणी करायचा योग येतो. आजही बरेच शेतकरी गावाकडे राहिलेत का, शेतातल्या पेरण्या झाल्या नाही. म्हणून लक्षात घ्या, वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही जी पेरणी करता ना याच्यामध्ये तुमचा ईश्वर समावलेला आहे. या सावता महाराजांनी कधी पंढरपूरला गेले नाही. आणि राहिला प्रश्न, देव पंढरपुरावरून सावता महाराजाला भेटायला आले, याचे अनेक प्रकारचे पुरावे आपल्याला पाहायला मिळतील. संत कुर्मादासाला भेटायला जाण्यासाठी देव ज्या टायमाला निघतात त्या टायमाला संत सावता महाराजांची सुद्धा ते भेट घेत असतात. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की सर्व संतांच्या पालख्या पंढरपूरला जातात, परंतु सावता महाराजांची पालखी पंढरपूरला जात नाही. याचं कारण काय ते थोड्याच शब्दात सांगतो, फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्हाला आमचा यूट्यूब चॅनल आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, सावता महाराजांनी जे भगवंतावर, विठ्ठलावर जे प्रेम केलं होतं हे अगदी निरपेक्ष वृत्तीनं प्रेम केलं होतं, निस्वार्थपणाने प्रेम केलं होतं. देवाला त्यांनी आयुष्यात काहीच मागितलं नाही. आणि या त्यांच्या कर्मभक्तीवर त्या ठिकाणी संत सावता महाराजांच्या कर्मभक्तीवर विठ्ठल प्रसन्न झाले आणि त्यांना भेटण्यासाठी विठ्ठल परमात्मा त्यांच्या अरणभेंडी गावामध्ये गेले. आता याचे पुरावे तर सापडतातच, परंतु आज ज्या टायमाला सगळे संत संप्रदायातले आषाढी एकादशीला पंढरपूरला जातात आणि आषाढी वारी संपली गुरुपौर्णिमेचा काला झाला की त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी विठ्ठलाची पालखी रुक्मिणी सहित आरणभेंडी या गावाला जात असते. म्हणजे काय, पंढरपूरवरून विठ्ठलाची पालखी संत सावता महाराजाला भेटण्यासाठी त्यांच्या गावाकडे जात असते. सावता महाराज विठ्ठलाला भेटण्यासाठी, विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जात नाहीत, ही गोष्ट लक्षात घ्या. आषाढी वारी झाली, आषाढी एकादश संपली की सावता महाराजाला भेटण्यासाठी विठ्ठल जातो, याचे आजही पुरावे, आजही प्रथा तुम्हाला पंढरपूरमध्ये पाहायला मिळते. आणि म्हणूनच देवाची भक्ती करत असताना आपल्याला कुठेही जायचं काम नाही. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. या सावता महाराजांची भक्ती ही सर्वांच्या मनाला त्या ठिकाणी अंतकरणाला ठाव घेणारी आहे. म्हणून या सावता महाराजांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. रामकृष्ण हरी.